कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयांचा हफ्ता तुर्तास तरी लांबणीवर पडलाय. तर संगमेश्वरच्या सरदेसाई वाड्यात संभाजी महाराजांचं स्मारक करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. औरंगजेबाची स्तुती करणाऱ्या अबू आझमींना अधिवेशन काळासाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. तर 10 पैकी 5 कर्मचारी नोकरी सोडण्याच्या तयारीत असल्याचं एका अहवालातनं पुढे आलंय. केदारनाथ आणि हेमकुंड रोप वे प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. तर ऑस्ट्रेलियाचा कर्णधार स्टीव्ह स्मिथनं वनडे क्रिकेटमधनं निवृत्ती जाहीर केली आहे. याशिवाय छावा चित्रपट लवकरच 500 कोटींचा टप्पा ओलांडण्याची शक्यता आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 मार्च, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिलीच बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपयांवरनं 2100 रुपये करण्यात येईल असं आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं. अशातच राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर 2100 रुपये कधी मिळणार याची उत्सुकता आता महिलांना लागली आहे. मात्र तूर्तास तरी महिलांना 2100 रुपयाचा हफ्ता मिळणार नसल्याचं स्पष्ट झालंय. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी विधानसभेत बोलताना या संदर्भातली माहिती दिली आहे. अदिती तटकरे म्हणाले आहेत की येत्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयांचा हफ्ता घोषित करू असं आम्ही कधीही म्हटलं नव्हतं. जेव्हा एखादं आश्वासन दिलं जातं तेव्हा ते 5 वर्षांसाठी दिलं जातं. त्यामुळे याच अर्थसंकल्पात 2100 रुपयांचा हफ्ता दिला जाईल असं नाहीये. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांना जुलै 2024 ते जानेवारी 2025 असे 7 महिन्यांचे प्रत्येकी 1500 रुपये देण्यात आलेले आहेत. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हफ्ता सुद्धा येत्या महिला दिनी म्हणजेच 8 मार्च रोजी दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांची छाननी सुद्धा 20 ऑगस्ट पासून सुरू करण्यात आलेली आहे. त्यानुसार अपात्र महिलांना वगळल्यानंतर आता 2 कोटी 52 लाख महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचा हफ्ता दिला जाणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात संभाजी महाराजांच्या स्मारकासंदर्भातली. छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरमधल्या ज्या सरदेसाई वाड्यात कैद करण्यात आलं त्या ठिकाणी आता संभाजी महाराजांचं स्मारक करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. विधानसभेत एका प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी ही माहिती दिली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज हे शौर्याचं प्रतीक आहे, तसंच ते धर्मवीर आणि स्वराज्य रक्षक सुद्धा आहेत. त्यामुळे ज्या सरदेसाई वाड्यात संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं त्या ठिकाणी त्यांचं स्मारक करण्याचा निर्णय आमच्या सरकारनं घेतलाय. हा वाडा अधिग्रहित करून तिथे छत्रपती संभाजी महाराजांना साजेसं स्मारक करण्यात येईल आणि लवकरच या स्मारकाचं काम सुरू होईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आमदार अबू आझमी यांच्या निलंबनासंदर्भातली. औरंगजेबाची स्तुती करणं समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांना चांगलंच भोवलंय, कारण औरंगजेबाची स्तुती केल्याच्या कारणास्तव अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत त्यांना निलंबित करण्यात आलंय. तसंच या अधिवेशन काळात त्यांना विधान भवन परिसरात येण्यास सुद्धा मनाई करण्यात आलेली आहे. औरंगजेबाची स्तुती केल्यानंतर अबू आझमी यांचं निलंबन करण्यात यावं या मागणीसाठी सत्ताधाऱ्यांनी विधानसभागृहात गोंधळ घातला होता. यावेळी सत्ताधारी पक्षाचे सदस्य प्रचंड आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. या दरम्यान संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत आमदार अबू आझमी यांच्या निलंबनाचा ठराव मांडला आणि या ठरावाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही मतविभाजनाद्वारे मंजुरी दिली. अबू आझमी यांनी माध्यमांशी बोलताना औरंगजेब किती चांगला शासक होता अशा आशयाचं वक्तव्य केलं होतं. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, मी त्याला क्रूर शासक मानत नाही असं ते म्हणाले आणि त्यानंतर मोठा गदारोळ बघायला मिळाला होता. आता अखेर या विधानानंतर अबू आझमी यांचं सदस्यत्व काही दिवसांपुरती रद्द करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे नोकऱ्यांसंदर्भातल्या एका सर्वेक्षणाची. रॅन्स्टॅड्स इंडियाज वर्क मॉनिटर 2025चं भारतातलं नोकऱ्यांसंदर्भातलं सर्वेक्षण प्रसिद्ध झालंय. या सर्वेक्षणानं भारतीय कर्मचाऱ्यांच्या बदलत्या प्राधान्यक्रमावर प्रकाश टाकलाय. या सर्वेक्षणानुसार 52% कर्मचारी म्हणजेच 10 पैकी 5 कर्मचारी नोकरी सोडण्याच्या तयारीत आहेत. या अहवालात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे, ती म्हणजे 60% कर्मचाऱ्यांनी मॅनेजरशी चांगले संबंध नसल्यामुळे नोकरी सोडत असल्याचं म्हटलंय. तंत्रज्ञानाचा वाढता प्रभाव, बदलती सामाजिक मूल्य आणि उद्देशपूर्ण कामावर भर यामुळे राज्यातल्या कर्मचाऱ्यांची मानसिकता कशी बदलते हे या सर्वेक्षणातनं दिसून आलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे केदारनाथमधल्या रोपवे प्रकल्पाची. केदारनाथमध्ये जाणाऱ्या भाविकांचा त्रास आता थोडा कमी होणार आहे, कारण केंद्रीय मंत्रिमंडळानं केदारनाथ आणि हेमकुंड रोपवे प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. या प्रकल्पामुळे 8 ते 9 तासांचं अंतर आता केवळ 36 मिनिटांमध्ये पूर्ण करता येणार आहे. सरकारनं दिलेल्या माहितीनुसार या रोपवेमध्ये 36 भाविकांची आसन क्षमता आहे आणि हा प्रकल्प 12.9 किलोमीटर लांबीचा असणार आहे. या प्रकल्पासाठी 4081 कोटी रुपये खर्च करण्यात येणार असल्याची माहिती सरकारद्वारे देण्यात आली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे स्टीव्ह स्मिथच्या निवृत्ती संदर्भातली. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार स्टीव्ह स्मिथनं एक दिवसीय क्रिकेटमधनं निवृत्ती जाहीर केली आहे. कसोटी आणि T20 सामन्यांसाठी तो उपलब्ध राहणार असल्याचं देखील त्यानं म्हटलंय. स्मिथनं 170 वन डे सामन्यांमध्ये ऑस्ट्रेलियाचं प्रतिनिधित्व केलंय. ऑस्ट्रेलियन संघाकडनं सर्वाधिक वन डे सामने खेळणारा तो 16वा खेळाडू आहे. त्यानं वन डे क्रिकेटमध्ये 5800 धावा केलेल्या आहेत. त्यात 12 शतकं, 35 अर्धशतकांचा समावेश आहे. ऑस्ट्रेलियासाठी तो 12वा सर्वाधिक धावा करणारा खेळाडू बनलाय. पॉडकास्टची सातवी बातमी ऐकूयात छावा चित्रपटासंदर्भातली. विकी कौशलचा सुपरहिट सिनेमा छावा लवकरच 500 कोटींच्या क्लबमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. मंगळवारी चित्रपटाच्या कमाईत घट झाली असली तरीही 19व्या दिवसापर्यंत या चित्रपटाची एकूण कमाई ही 472 कोटींपर्यंत पोचली आहे. त्यामुळे लवकरच हा सिनेमा 500 कोटींच्या क्लबमध्ये एंट्री करणार आहे. या सिनेमानं आतापर्यंत बाहुबली the beginning आणि सालार या चित्रपटांचे रेकॉर्ड्स मोडले आहेत. जर छावानं 500 कोटींचा टप्पा ओलांडला तर 2025 मध्ये अशी कामगिरी करणारा तो पहिला हिंदी चित्रपट ठरणार आहे. हे होतं देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Shubham Banubakode.